सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, बीजी चोवीस तास. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
कर्जत येथे नऊ एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट यांच्या वतीने भव्य कार्यकर्ता संवाद मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. रॉयल गार्डन, कर्जत मुरबाड रोड येथे पार पडलेल्या या मेळाव्यास विविध पक्षातील असंख्य कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करत पक्षबळ वाढवले. या कार्यक्रमास खासदार व प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे, अन्न व औषध प्रशासन मंत्री नरहरी झिरवळ, रायगड जिल्हाध्यक्ष मधुकर पाटील, प्रदेश सरचिटणीस दत्तात्रय मसूरकर, अशोक भोपतराव, उमाताई मुंडे, भगवान भोईर, भरतभाई भगत तसेच युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष अंकित साखरे यांची प्रमुख उपस्थिती लाभली. यावेळी रायगड जिल्हा परिषदेचे माजी समाज कल्याण सभापती व शेतकरी कामगार पक्षाचे नेते नारायण डामसे यांच्यासह असंख्य कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केलाय. यामध्ये मनसे, शिवसेना शिंदे गट, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि शेकापमधील अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते सहभागी झाले आहेत. या मेळाव्याच्या निमित्ताने मागील विधानसभा निवडणुकीत अपक्ष म्हणून लढलेले सुधाकर घारे, ज्यांनी तिकीट न मिळाल्यामुळे वेगळा मार्ग स्वीकारला होता, त्यांनी पुन्हा पक्षाचे नाते दृढ केले. त्यांच्यासह कर्जत खालापूर मतदारसंघातील विविध नगर परिषदातील आजी माजी नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष, नगरसेवक, जिल्हा परिषद, पंचायत समिती सदस्य, ग्रामपंचायतीचे पदाधिकारी तसेच सहकारी संस्थांचे प्रतिनिधी यांची उपस्थिती लक्षणीय ठरली आहे. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी माजी उपाध्यक्ष तथा जिल्हा परिषदेचे सभापती सुधाकर घारे यांनी पुढाकार घेतला होता. सर्व सेलमधील युवक, महिला, विद्यार्थी, अल्पसंख्याक व अनुसूचित जाती जमातीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या मेळाव्याच्या माध्यमातून कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाने पुन्हा एकदा आपली संघटन शक्ती आणि जनाधार सिद्ध केलाय.
तुमच्या गावातील समस्या, प्रश्न आमच्यापर्यंत पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज म्हणून प्रशासनापर्यंत पोहोचून तुम्हाला न्याय मिळवून देऊ. तुमच्या व्यवसायाची किंवा सेवांची जाहिरात बी जी चोवीस तासवर करा. आम्ही तुमची माहिती घराघरात पोहोचू. आपल्या यशाची प्रसिद्धी आम्ही देऊ.